जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं मकर संक्रांतीच्या औचित्यानं संगमनेर विधानसभा मतदारसंघातील खास महिलांसाठी खेळ पैठणीचा सन्मान महिलांचा या उपक्रमाअंतर्गत घेण्यात आलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात झाले झिंगझिंग झिंगाट आणि मेहू डॉन या गाण्याच्या तालावर लहान बालगोपाळांमध्ये सहभागी होऊन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार अमोल खताळ यांनी ठेका धरत नृत्य सादर केला. याचबरोबर उपस्थित असलेल्या महिलांनी सुद्धा या गाण्याच्या तालावर ठेका धरत नृत्य सादरीकरण केलं. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषद माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा धनश्री विखे, संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्या पुढाकारातून शहरातल्या जाणता राजा मैदानावरती खेळ पैठणीचा सन्मान महिलांचा हा कार्यक्रम दिमाखात संपन्न झाला. कार्यक्रमासाठी आलेल्या सर्वच महिलांना संक्रांतीचं वाण म्हणून जेवणाचा डबा भेट स्वरूपात देण्यात आला. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या सुविद्य पत्नी रणरागिणी महिला मंडळाच्या अध्यक्षा धनश्री विखे पाटील, आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ यांनी या कार्यक्रमास उपस्थित असणाऱ्या सर्व महिलांचं स्वागत केलं. यावेळी निवेदक संदीप पाटील यांनी उपस्थित असलेल्या महिलांचे रस्सीखेच, संगीत खुर्ची, लंगडी, बॉल पकडणे, विविध गाण्यांवरती नृत्य सादर करणे आणि कॉमेडी करणे यासारख्या अनेक स्पर्धा घेतल्या. या स्पर्धेतील विजेत्या ठरलेल्या महिलांना पैठणी साडी भेट देऊन सन्मानित करण्यात आला. तर जमा झालेल्या कुपनांमधून लकी ड्रॉ काढण्यात आला. या लकी ड्रॉ सोडतीमध्ये संगमनेर शहरातील गौरी नितीन दगडू ही महिला एक तोळे वजनाच्या सोन्याच्या हाराची मानकरी ठरली, तर विभावरी संतोष वाघचौरे आणि शीतल संतोष देशमुख या दोन महिलांना चाळीस इंची सोनी कंपनीचा एलईडी टीव्हीचे द्वितीय क्रमांकाच्या मानकरी ठरल्या. शीतल संतोष शेवते आणि कल्याणी अप्पासाहेब दरेकर या दोन महिला सॅमसंग कंपनीच्या डबल डोर फ्रीजच्या तृतीय क्रमांकाच्या मानकरी ठरल्या, तर डॉक्टर वर्षा अजिंक्य उपासनी आणि वनिता किरण लहारे या दोन महिलांना ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन चतुर्थ क्रमांकाच्या मानकरी होऊन बक्षीस देण्यात आलं. याचबरोबर air cooler, water purifier, Prestige mixer, Wonderchef oven, Prestige vacuum cleaner, Prestige induction आदी वस्तू बक्षीस स्वरूपामध्ये वितरित करण्यात आल्या.
नेहमी म्हणायचे की जाणता राजा मैदान कधी भरत नाही, नाही.
कधी भरत नाही.
आज या आमच्या लाडक्या बहिणींनी हे जाणता राजा मैदान भरून दाखवलं, त्याबद्दल संगमनेर तालुक्यातल्या सगळ्या लाडक्या बहिणींचे मनापासून आभार. तुम्ही.
बहिणींचं सर्वप्रथम मी आता स्वागत करतो. आपण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. ज्या पद्धतीने नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असतील, धनश्रीताई विखे पाटील असतील, यांनी आपल्या संगमनेरमध्ये हळदी कुंकाच्या कार्यक्रमाची एक नवीन सुरुवात केली आहे. यापुढील वर्षी सुद्धा दादा आम्ही तुम्हाला शब्द देतो, या पुढचं जे थोडं पटांगण मोकळं आहे, बाहेर तर गर्दी भरपूर आहे, पुढच्या वर्षी सुद्धा आपण मोठ्या संख्येने
आदरणीय खटाळ पाटील परिवार.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.